तर मंडळी, आज चाललोय आपण एका छान ठिकाणी आणि हे ठिकाण पाहून तुम्हाला नक्की समाधान वाटणार. सकाळी लवकर निघालो आम्ही आईला टाटा करून. आई म्हणाली, शिस्तीत जाऊन या बाळ. सकाळी सकाळी पंचगंगा नदीवर रेणुका मातेला नमस्कार केला आणि थंडीला सुरुवात झाल्यामुळे आम्ही सगळेच पॅक झालो होतो. पुढे इचलकरंजीत शिवतीर्थवर महाराजांना मुजरा करून पुढे निघालो. जाताना वडगावच्या अलीकडे हा छोटासा पण सुंदर घाट आहे आणि त्यात सकाळ बघायला खूप छान वाटत होतं. घाटात फक्त वाहने जपून मारावी आणि मध्ये हा आमचा डाकू बसला होता. बाबा, मला थंडी वाजते म्हणून मी मध्येच बसतो असे म्हणाला. तिथून हा आम्हाला हायवे लागला. या ब्रिजला पास करून आम्ही हायवेवर आलो. हायवेवर जरा गाड्या जपून माराव्या लागतात, नाहीतर अपघात हा ठरलेला असतो. थोडं चाळीस किलोमीटर पुढे आल्यावर बायको म्हणाली, आता गाडी मी मारणार.
तर मंडळी, कसं आहे, लांबचा प्रवास असला की गाडी दोघांना येणं गरजेचं आहे, भले ती लेडीज असणार का किंवा जेंट्स असणार. आता माझी जेंट्स गाडी आहे, त्यामुळे सिटी हंड्रेड आहे माझी, तर बायको माझी मारते गाडी, त्यामुळे माझा जरा कामाचा किंवा ड्रायव्हिंगचा फार हलका होतोय. आणि ही माझी वाघीण कशी आहे की प्रत्येक गोष्ट खांद्याला खांदा लावून करणार. तुम्ही गाडी मारताना मी पण गाडी मारणार, जरा तुमचा त्रास कमी होतोय. हा आहे की त्या आईला मी म्हटलं काय मग ही अशी आपली कारभारी नाही. ए पुढं बघ की, इकडे कुठे मागे हे असं करते बघा. हिचं काय तर कौतुक करू ना, हायवेच्या मध्ये गाडी घालायला लागली.
हो, माहित आहे हो मला.
तर झाले आता एक अजून एक दीड तासभर लागेल, कारण की आमच्या घरापासून हे ठिकाण एकशे वीस एकशे बावीस किलोमीटर आहे. त्यामुळं जायला नाही नाही म्हटलं एक साडेतीन चार तास तर लागतात. आणि कसं आहे, तिला मास्क काढ म्हटलं तर मास्क काय आम्ही काढणार नाही बाबा, हा हा आम्ही तोंड दाखवणार नाही अजिबात. मी म्हटलं आता मीच काढतो म्हटलं, तर आपल्या लोकांना कळायला तर पाहिजे बाबा की आपला ब्लॉग आहे. आम्हाला सर्दी होत्या, आमची कानं दुखत्यात, आहे की नाही, कानं दुखत्यात, सर्दी होत्या.
काळजी आपण घ्यायला पाहिजे.
मंडळी, अर्धांगिनी म्हणजे सगळ्या जबाबदारीत अर्धा हिस्सा मी उचलणारच असं माझ्या बायकोचं म्हणणं असतं. खरंच कौतुक वाटतं हो तिचं.
हा कसं कांदा कसं घालायचा?
असा कांदा घालायचा करकरीत, ते चिरायचा, असं वरण नाही असं घालायचं.
हा गरम गरम
मामा घ्या तुम्ही, मामा
तुझं बघायला कसं घालायला ते मग घालणार आहे.
पहिला कांदा घालायचा.
घाला घाला.
पागा बाई, आम्हाला सोडायला ते.
घेतली की
अहो होय वा, तुम्ही काय खायलाय? तुकडं खायलायसा काय काय असं करता, म्हणून मी तुम्हाला कुठं नेत नाही बघा. हे बघा कसं खातात सांगा, यांना काय करायचं आता, खायला शिकवाय पाहिजे.
रस्ता जरा वाढायला.
ऋतू तुला देतात का नाही? मामा कसं चालू केलं बघा ऐंशीच्या स्पीडनं, गरम गरम पोळालय तरी पण.
हे बारकी पोरं, हे आम्ही असं इथं हॉटेलवर थांबलोय असं, तरी हे झोका घ्यायला थांबले बघा हे.
मामा काय काढताय काय नाही?
या झोका.
गेलंय कामात, गेलंय वाटतं. निघलंय काय?
होय, झोका घ्यायला लागला तर आवरात जायचं आपल्याला.
झोका झोका.
हा जिरवाय चालू आहे,
आता खाल्लंय जरा पचन होते हो झोका घेतल्यावर.
पचन होते काय. बर बर बर, चला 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 जाऊया.
तर थोडा नाश्ता आणि छान बागेत फोटो वगैरे काढून आम्ही पुढे निघालो. सगळीकडे आज शुद्ध वातावरण होतं. बघेल तिकडे हिरवं हिरवं, मनाला प्रसन्न वाटावं इतकं सुंदर वातावरण दिसत होतं. तर शेवटी आम्ही पोचलो या ठिकाणी. हे ठिकाण आहे नाईकबा डोंगराचा पायथा. या पायथ्याला हे नाईकबा देवाच्या घोड्याचं मंदिर आहे. या पायथ्याचं दर्शन करून त्याच्या मागे आम्ही निघालो. त्याच्या मागे आहे कृष्णामाईचं मंदिर. ही तीच कृष्णामाई आहे जिने डोंगरावरून गडगडत येणाऱ्या या भल्या मोठ्या दगडाला हात लावून अडवलं होतं. या दगडावर तिच्या हाताचे ठसे अजूनसुद्धा दिसतात. या कृष्णामाईचा इतिहास किंवा तिची कथा तुम्हाला यूट्यूबवर पाहायला मिळेल. मंदिर छोटंसंच आहे, पण कृष्णामाईला पाहून तिचं दर्शन घेऊन अगदी मन प्रसन्न होतं. तर पुढे दिसतो हा आपल्याला पायथा आणि असंच सरळ वर गेलं की तुम्ही पायीसुद्धा नाईकबा मंदिराकडे जाऊ शकता. गाडीही जाते आणि आपण पायी डोंगर बघत बघत वर जाऊ शकतो. तर इथे दर्शन घेऊन आम्ही निघालो वर मंदिराकडे. डोंगरावर साईडला काही नसल्यामुळे गाडी अगदी काळजीपूर्वक मारावी लागते. गाडी चढवताना काही वाटत नाही, पण उतरताना डोळ्यात तेल घालून गाडी चालवावी लागते. तर फायनली आम्ही पोचलो. हार वगैरे घेऊन मंदिराकडे निघालो. नाईकबाला दसऱ्यात यात्रेत गर्दी असते, पण इतर वेळेला तुमचं तासाभरात दर्शन होतं. मंदिराचं बांधकाम भरपूर वर्ष झालं चालू आहे, पण मंदिर अतिशय छान, सुंदर, सुबक बनवलं जाते. पहिलं मंदिर अगदी छोटं होतं, पण आता मंदिर छान बनवलं गेले. आणि इथून पुढे आल्यावर हा आपल्याला मुख्य गाभारा लागतो आणि हा आपला कुळदैवत, आपला नाईकबा राजा. दर्शन अगदी छान झालं. तर दर्शन झाल्यावर आम्ही वर गेलो. इथे वर मुखदर्शन चालू असतं. वरून मंदिर पाहिल्यावर तुम्हाला मंदिराच्या भव्यतेचा अंदाज लावता येईल. बाहेरून सुद्धा खूप काम अजून बाकी आहे, पण एकदा का मंदिर पूर्ण झालं तर खूपच सुंदर दिसणार आहे. मंदिरापासून थोडं पुढे आलं की अन्नदान छत्र कायम चालू असतं. तिथे देणगी देऊन आम्ही छान प्रसाद घेतला. प्रसाद अगदी उत्तम. आणि प्रसाद घेऊन आम्ही परत आमच्या गावी निघालो. खाली आल्यावर थोडं दृश्य असं दिसलं, ते तुम्हाला दाखवावं वाटलं. तर हा आहे डोंगर.
हा नाईकबाचा डोंगर एवढा छान दिसतो, अक्षरशः डोळ्याचं पारणं फिटावं असा डोंगर दिसतो. मनाला आणि डोळ्याला अगदी गारव्यासारखी शांतता मिळते. इथं आल्यावर खरंच मन समाधान होतं, मन तृप्त होतं आणि माणसानं देवदर्शन जरी असलं तरी एक का दिवस फिरलंच पाहिजे. आणि तिथून थोडं पुढं आल्यावर आम्हाला दिसलं इंद्रधनुष्य. इंद्रधनुष्य बघायचं आम्हाला भाग्य मिळालं. तर ह्या आमच्या बायका. सकाळी आम्ही नाश्ता केला होता, त्या नाश्त्यामधला थोडा भाग शिल्लक राहिला होता. तर यांचं म्हणणं असं आहे, तर का आपण सोडायचं ते, पैसे दिले एवढं. तर या दोघींनी नाश्ता बांधून घेतला होता आणि येताना हा नाश्ता त्यांनी केला. खरंच बायका किती बारीक सारीक विचार करतात ना.
मंडळी, आता नाईकबा दर्शन झालेलं आहे. तुम्हाला ब्लॉग कसा वाटला नक्की सांगा. महाप्रसाद तेन खाऊन गरगरीत झाल्यात माणसं आमची, आहे की नाही?
मस्त वाटला महाप्रसाद खाऊन पण.
चांगली सुविधा आहे, महाप्रसादाची सुविधा आहे.
दर्शन पण व्यवस्थित झालं.
जो माणूस इथे येतोय तो एकदम पोट भरून महाप्रसाद खाऊन जातोय. तुम्ही पण या आणि महाप्रसाद खाऊन जावा. धन्यवाद.
दर्शन घ्या पहिला पण.
दर्शन घ्या पहिला. हा, धन्यवाद. नंतर पुढच्या ब्लॉगमध्ये भेटू. चला, tata, bye bye.
Bye bye.
परत या, परत या.
मामा बाय बाय म्हणा.